श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते, परंतु प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. तर बघा, ही चतुर्थी चैत्र महिन्यात आल्यामुळे या चतुर्थीचं महत्त्व हे अगदी अधिकच वाढलं गेलेलं आहे. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण केल्या जातात. या वस्तूंमध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लाल जास्वंदीचं फूल आणि त्याचबरोबर दुर्वा. तर ह्यासुद्धा गणपतीला अतिशय प्रिय आहेत आणि त्याचबरोबर मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा मग गुळखोबऱ्याचा नैवेद्य हा गणपती बाप्पांना दाखवला जातो. या दिवशी विधिवत गणपती बाप्पांची पूजा अर्चा केल्याने, त्यांच्या वस्तू त्यांना आवडणाऱ्या प्रिय वस्तू त्यांना अर्पण केल्याने आणि त्याचबरोबर ह्या संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना इच्छा ह्या पूर्ण होतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे कृपा आशीर्वाद देखील त्या व्यक्तीवरती राहतात. याच दिवशी काही सेवा आणि उपाय देखील केले जातात. त्यामुळेच बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. गणपती बाप्पाजवळची ही एक वस्तू उचलून आपल्याला आपल्या जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या जवळ ठेवली तर पैशाच्या सर्व अडचणी दूर होतील. आयुष्यभर पैसा हा कधीच कमी पडणार नाही. आपल्या जीवनामध्ये कधीही पैशाच्या अडचणी निर्माण होणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे पैशाबाबतीत ज्या अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी बऱ्याच वेळा आपण खूप सारे कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्या आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ आपल्याला भेटत नाही आणि आपल्याला योग्य तो मोबदला प्राप्त होत नाही. त्यामुळे पहा, आपले जे कष्ट आहे, मेहनत आहे ती वाया जाते आणि त्या कष्ट आणि मेहनत वाया जाऊ नये, तिला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला असे काही उपाय असतात ना, या विशिष्ट तिथींना करायचे असतात. बऱ्याच वेळा काय होतं, आपण कष्ट आणि मेहनत करून पैसा देखील येतो, परंतु तो आपल्याकडे स्थिर राहत नाही. आपल्या हातातून, आपल्या घरातून जास्तीत जास्त पैसा हा घराबाहेर निघून जातो. आपल्या सर्व पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी, आयुष्यभर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता न पडण्यासाठी आपल्याला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील करू शकता किंवा मग तुम्ही घरीच गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता बघा तुम्हाला उपाय काय करायचा आहे. तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये एक स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक हळद आणि कुंकू मिक्स करून तुम्हाला काढायचं आहे. या स्वास्तिकवरती तुम्हाला फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. या पाकळ्या तुम्ही झेंडूच्या फुलांच्या देखील टाकू शकता किंवा इतर कोणते फुलं असतील ते सुद्धा टाकू शकता. जर पाकळ्या तुमच्याकडे नसतील किंवा फुलं तुमच्याकडे नसतील तर तुम्ही थोडेसे तांदूळ त्यावरती टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला 11 रुपये घ्यायचे आहेत, 10 रुपये घ्यायचे आहेत आणि त्याबरोबर 1 रुपयाचं नाणं देखील घ्यायचं आहे. आता हे 10 रुपये आणि 1 रुपया 11 रुपये जे आहेत तर ते तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. त्या रुपयांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती त्या पैशांना आपल्याला ओवाळून घ्यायचे आहे. आणि हे जे पैसे आहेत, ही जी प्लेट आहे तर ती गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायची आहे. हे गणपती बाप्पांसमोर ठेवल्यानंतर आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर 1 वेळा फलश्रुती देखील म्हणायची आहे. यानंतर गणपती बाप्पांचा ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडायचे आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनातील ज्या पैशाच्या अडचणी आहेत, ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर हे जे पैसे आहेत तर ते तुम्हाला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर गणपती बाप्पांसमोरच ठेवायचे आहे. तर दुसऱ्या दिवशी पहा, ते 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला लाल कागदामध्ये बांधायचं आहे आणि ते तुमच्या जवळ तुम्हाला ठेवायचं आहे. आणि हे नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही, ते तुम्हाला तसंच तुमच्या पर्समध्ये कायमस्वरूपी ठेवायचं आहे. हे नाणं जर आपण आपल्या पर्समध्ये ठेवलं तर आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या जे काही पैसे आहेत तर ते सुद्धा जास्तीचे खर्च होत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. लक्ष्मी ही लक्ष्मीकडे खेचली जाते, त्यामुळे लक्ष्मी ही आपल्याकडून जास्त खर्च देखील होत नाही आणि आपण जे कष्ट मेहनत करतो त्यामधून सुद्धा आपल्याला योग्य तो मोबदला मिळायला सुरुवात होतो. यामुळे असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर बघा, जी 10 रुपयाची नोट आहे तर तिचं काय करायचं आणि हे 10 रुपयाची नोट घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गणपती बाप्पांची जी दानपेटी आहे तर त्या दानपेटीमध्ये तुम्हाला ही नोट दान करायची आहे किंवा मग तुमच्या आसपास कोणतेही मंदिर असू द्या, त्या मंदिराच्या बाहेर जे काही लोक बाहेर बसलेले असतात आणि ते पैसे मागत असतात तर त्यांनासुद्धा तुम्ही हे दान म्हणून देऊ शकता. ह्या 10 रुपयासोबत 1 रुपया आपण अजून टाकून त्यामध्ये 11 रुपयाचं दान तुम्ही त्या व्यक्तींना करू शकता किंवा मग 21, 51 तुमच्या इच्छेनुसार जेवढं तुम्हाला दान करता येईल तेवढं तुम्ही करायचं आहे. ज्या गरजू व्यक्ती असतात ना त्यांना जर आपण दान केलं तर ते जे बाप्पांच्या पेटीमध्ये टाकलं ना त्याच्यापेक्षा जास्त पुण्य आपल्याला मिळत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला असा हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर जर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करणार असाल तर जसं तुम्हाला सेवा सांगितली आहे त्याप्रमाणे त्या गणपती बाप्पांपाशी हे पैसे ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे आणि त्यानंतर त्यातलं जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्हाला स्वतःजवळ उचलून ठेवायचं आहे. जर ते मंदिरामध्ये कुणी पुजारी वगैरे असतील तर त्यांना तुम्ही म्हणू शकता की यातलं 1 रुपया मला हवा आहे. तर अशा प्रकारे ते तुम्हाला तो 1 रुपया देतील किंवा 10 रुपये देतील. तर त्यापैकी जे बी तुम्हाला देतील ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये कायमस्वरूपी जपून हे ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या पैशाच्या अडचणी नक्कीच दूर होतील. तर असा हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.